न जाने मेरे दिल को क्या हो गया, अभी तो यही था अभी खो गया, हो गया है तुझको तो प्यार सजना.
काय मस्त गाणी म्हणते ना.
आले का तुम्ही
हा आलो ना.
गाव कोळपून?
हा गाव कोळपायला गेलतो. सदा गाव कोळपायला म्हणत राहती.
पण मी म्हणते मी जेव्हा रील काढत असले तेव्हाच तुम्हाला यायचं राहतं का? अर्ध वाटच होतं कधी बी, पूर्वी होतच नाही.
आता मला काय माहिती तू काय करीत राहती.
मग दिसलं ना तर लांब थांबून घ्यावं माणसाने.
हा का?
मग तुमच्यामुळे सगळ्यांना असं होतं माझ्या रीलचं, माहिती आहे का?
म्हणजे बायको जवळ यायचं नाही का मी? हा काय नाही, मग घरी आलोय.
काय काम होतं बोला. मग आले ना घरी, दिसताय ना मला.
स्वयंपाक झाला का?
मी स्वयंपाक करायसाठी बसले का? मला स्वयंपाक येतो का?
म्हणजे मला पाच तास झाला ना.
कायचा?
म्हणजे डबल बायको करून उपयोग काय मावाला?
मी म्हणले का तुम्हाला करा म्हणून मला?
अरे पहिली मिली म्हणून तुला केलं मी. हा म्हणलं स्वयंपाक पाणी तरी करशील, म्हणजे तुला ते जमत नाही का?
पण तुम्हाला माहिती होतं ना मला स्वयंपाक वगैरे येत नाही म्हणून, पहिले सांगितलं होतं ना मी. तुम्ही म्हणे बाबू नाही केलं तरी चालेल, सोना नाही केलं तरी चालेल, मी आहे ना. मग तेव्हा कसं म्हणत होते, मग आता करायचं ना.
नाही नाही ते बरं झालं, माझी चूक झाली ती. जे पहिल्या हाताने करीतच होतो आणि आता हातानेच करावं लागू राहिले.
हाय चूक, मग करा. नाही येत तर मी काय करू त्याला?
बायको करून उपयोग झाला नाही.
मी काय स्वयंपाक करण्यासाठी, घरात काम करण्यासाठी तुमच्यासोबत लग्न केलं का?
हा ना, मग तो काय पाहून केला?
मग बस मला आयुष्याराम भेटला पाहिजे. मी तुम्हाला आधीच विचारलं होतं मला सुखात ठेवशाल का म्हणून, तुम्ही म्हणे हा ठेवल म्हणे सुखात.
मग तू फक्त मोबाईलमध्ये बोटं घालायला का?
चाळीस हजाराचा फोन आहे, मम्मीने घेऊन दिले माझ्या, तुम्ही नाही घेऊन दिलेला.
हा
घेते तर मी माझ्या मम्मीच्या पैशाचा आहे तो.
बॅलन्स तर माकडूनच मारायची.
मग तुम्ही नाही मारून देणार तर कोण मारून देणार आहे?
बरोबर.
कुठे गेले होते खरंच तुम्ही? सकाळपासून गायब होते.
बाय पाहायला गेलतो ना गावात.
अहो भूक लागली इकडं मला. बाया पाहिला बाया, तुमच्या ना डोळे काढून गोटे गोटे खेळलं पाहिजे.
हा का बरं?
मग तुम्हाला लाज वाटत की सांगा ते खुशाल का बाया पाहायला गेलो होतो म्हणून?
अगं मग ते बाय आपल्याला लागत होत्या का खुरपायला?
कायला खुरपायला? अहो आज सांगा ना मग कामाला बाया पाहायला गेलो होतो म्हणून.
आली का ती एखादी? आली का बाई वावरात नाही?
हा येईल ना ती टक्की तुमची आवडीची.
आली का?
हा मग
मग आवडीची काय मावली?
मग तिच्याकडे डोळे वास वास पाहते तुम्ही.
अगं तिची फक्त आपल्याला कामाला दुसरं कोण नाही येत. गज सखे गेलो, ठेके गेलो, माळशे गेलो, परत गजरे गेलो.
अहो ती टक्की तुम्हाला आवडते ना म्हणून तीच येते फक्त, बाकी त्या गजरीन त्याने रिकाम्या तुमच्यासाठी यायला.
दुसरी एक म्हणली येते म्हणा, पण टाइम लागेल म्हणा.
कोण आता?
ते ये नाही का गजरीची बहीण नाही का तिला आणि हा ते म्हणा येते म्हणा बाबराव, पण मला टाईम लागेल म्हणा.
हा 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 ठीक आहे. हा हा का, मग येईन मग.
हा पोराला शाळेत घालून ते म्हणा, मग येते म्हणा.
हा चांगलं आहे मग. जरा पाव आता नाही काम करा काहीतरी मला खायला बनवून द्या आणि वावरात आले काय बाया पाहून घ्या.
बरं आता मी काय करतो, वावरातून जाऊन येतो आणि पाहून येतो ती बाई कशी नेंदी ते काय, ती दुसरी कवा येते काय.
हा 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 दुसऱ्या बाया कधी यायच्या ते पहा, तिच्याकडनं कधी नेऊन पाहू तुम्ही.
हा बरं बरं दुसरी पाहतो.
हा ती टकी आली का कधी बी दोन तास त्या वावरातच घुसून बसेल राहते. मी पाहते निवडून खिडकीतून.
बरं तू पाय इडून. हा मी काय करतो ते.
हा जा.
जाऊ का मग?
पण मग मी काय म्हणते, मला काहीतरी नाश्त्याला पाठवून द्या पहिले.
हा आता नाश्त्याला
हॉटेलमधून पाठवा ना, आज पिझ्झा खाऊशी वाटला.
थांब, इकडंच माझ्या जीवाचा पिझ्झा झाला आता मला पाहू दे. हा हा मी येतो पाहून.
बरं बरं. बाई काय माणूस आहे, खायला पाठवत नाही काही नाही. शी, मला तर नुसता कंटाळा आला याच्या संग लग्न करून पस्तावे. पण काय आहे, सध्याच्याला प्रॉपर्टी पाहून केलंय मी. ठीक आहे, किती दिवसाचा आहे पुचकन, आज ना उद्या जाऊ दे. कामाला एखादी ना घरीच बाई पाहून घ्यावं काय नाही, याच्या भरोश्यावर बसले ना तर उपाशी बसावं लागेल मला.
काय बरं झालं इथंच येते. हो हो बाबराव, बरं झालं इथंच भेटले, तुमच्याकडेच निघालो होतं.
हा काय आला?
अहो तुम्ही सकाळी गावात आलते ना, अ, तुम्हाला कामाला लागते वाटतं माणसं.
हा नाही मला माणसं नाही लागते, मला बाया लागत आहे.
बाया लागत.
हा
म- मग आम्ही बी करू ना, त्याला काय होतंय.
नाही नाही बायाचं काम माग माणसाचं नाही.
काय काम आहे?
हा शेती काम आहे.
जमन ना आम्हाला दोघाला बी.
हा
अहो निंदा खुरपायचं काम आहे.
जमतंय तस काय नाही.
हा
नाही हो दादा माणसाला नाही जमत मला माहिती.
अहो आम्ही अ, केलेलं आहे लय वेळा काम आहे एक
काय
काम
रुपयाचे.
नाही नाही बायासारखं नाही जमलं तुम्हाला.
हम्म.
का मग आता तुम्ही सांगितलं तर आम्ही करून टाकू ना, त्याच्यात काय नाही.
नाही बाबा नाही, आपलं काम नाही.
क-
मला पण माझ्या फक्त बायापुरतं काम आहे.
तुम्हाला बायाच लागत आहेत का?
हा तो तो तुला चांगलं माहिती ना रे.
हा मला माहिती आहे, गडी लागतच नाही तुम्हाला, बायाच लागत आहेत सगळ्या.
गडी मा ग गडी माणूस माग टिकतही नाही, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे.
आता ते कसं होतं माहिती का, सध्या लय गरज आहे हो कामाची.
हा काय नाही तर मी काय करू त्याला आता? हां मग कामच नाही ना.
मग दुसरं असेल तर मग ते बी करू ना आम्ही.
नाही काहीच नाही,
अं, काहीच नाही का, फक्त बायाच लागतात का?
माग फक्त बायाचं काम राहतं.
मग काय असं दारे दुरे धरायचं ते बी करू ना, दारे धरायचं, हे पाणी लावायचं,
हा दारे म्हणजे नाही नाही ते बायाच करते मावाले सगळे.
सगळं बायाच करतात का?
हा
हे आळे बिळे करायला हे नारळाचे
अहो सगळे बायाच करते.
सगळे बायाच करते.
हा बायाच ठेवले मी.
मग गडी माणसाचं कामच नाही का?
नाही रे गडी माणसाचं कामच नाही.
मग तुम्ही काय करताय?
मी फक्त देखरेख करतो बायको करून घेतो त्यांच्याकडून.
हा का, अच्छा अच्छा.
चांगलं करतात
हा मग उलट बा करा बाहेर पेमेंट वाढ राहतं.
मग नाहीच का आमच्यासाठी?
असं का?
हा गडी माणसाला लईच मग महिना दोन महिन्यात जर काही लय मोठं काम असलं ना तर मी गडी माणूस लावतो, मग त्याला तरी पगार कमी राहतो माग.
हा का? बरं बायांना का कसं आहे?
तरी
बायला पाचशे रुपये हाजरी.
ग-
पाचशे
हा गड्याला अडीचशे.
गाड्याला किती देतात? गाड्याला अडीचशे, बायाला पाचशे
हायला उलटच आहे म्हणजे बायाला चांगली हजेरी इथं.
हा
आहे ना?
हा माग पैसा म्हणल्या गावतो आणि
आता कसं आमचं लग्न नाही नाही तर आमच्या बाया पाठवल्या असत्या.
हा
मग करायला लागले लवकर
अरे द्याय ना कोणी अशी कामं नाही तर.
का बरं?
मग आता कामच नाही मग कसं काय कर.
काय मग
अरे तुम्ही पेते ना त्या गावामध्ये, तुम्हाला बायका तरी कोण देईल?
नाही नाही आता कामं केल्यावर तर बायका भेटतील ना. आता तुम्ही कामाला लावून घ्याय ना आम्हाला.
नाही का मला नाही परवडत तुम्ही.
नाही.
हा का?
बरं लग्न झालं का त्या पाठवू तुमच्या?
हा हा
हा कामाला माग तुमच्या बायका लवकर लग्न करा असं म्हणतो मी.
काय आला कोण बायका होय? हा चालतंय.
हा
त्या त्या दोन बाया होत्या ना अजून तिकडे आपल्या शेजारी पलीकडे त्यांना पाहिजे
हा त्यांना विचारून देऊ पाठवून इकडं. आहेत दोन बाया.
हा असेल तर आखे द्या पाठवून.
अजून आहेत. हा
हा
हा काय नाही, कोबी आता कोबी फ्लावर कांदे काढायचे,
शेजारी आहेत आमच्या.
हा बरं बरं देतो ते पाठवून.
फ्लावर निंदायचे, काही नाही उभे लावण्याचं काम आहे.
उभ्या लावूनच
बरं बरं
हा
आधी काय म्हणले तुम्ही फुलवर काय
फ्लोर काढायची,
काढायचे
काढायचे का?
काही निंदायची,
का?
निंदायची.
हा काही मिरच्या तोडायच्या, खुरपायचं.
निंदायची म्हणजे काय रे?
हा ते गवत काढायचं.
खुरपायचं का?
हा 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 आणि मिरच्या तोडायच्या लावण्या
बरं बरं
जम.
हा
येऊ का? फक्त बायांनाच आहे का?
बायलाच काम माग नाही, माग कामच नाही भाऊ.
हा मग घ्या ना ठेवतो बघा.
बरं बरं चालतंय.
या तुम्ही या.
हा
हा हा हा
येतो तो.
ए, पाचशे रुपये हजेरी आहे.
हा बायाला आणि बाबाला अडीचशे गडी माणसाला म्हणतो.
बरं मी काय म्हणतो ऐक ना.
बोला. हा हा अरे वा जमून जाईल.
हा <laughs> चल मग पाटक्यास.
चल.
हा फुलोरीला ना कीड लागली आणि एक लय सुकली बा, पाणी कमी पडले एक तर. हं या बायाच्या भरोशा म्हणलं का का आपलं वाटोळच झालं. हां आणि एक तर मा बायकोला तर काही कळत नाही.
काय चाललंय काय?
काय गं आता शाली का तू?
आता आले, मला घरी काम नाही होय.
अगं काय मगच राहते पण लवकर यायचं ना.
अहो आता आले की मी, आता किती बोलत राहणार माझ्याशी.
आता एकटं तू कवर नाही सांग बरं आता. हां कोरापणार.
बरं मी काय बोलते, आज तुम्ही मला भेटायला आलात होय?
हा काय अगं भेटायला मी रोजच तुझ्या जवळ आहे. मी तुलाच का कामाला सांगतोय?
का बरं?
हा पण आपलं प्रेम आहे म्हणूनच सांगत ना. अरे बघ तरी मा बायकोला आहे ना डाऊट येतो बरं का.
हा हा काय म्हणताय?
ती मागून नाही केली का माझ्या बायको?
वय वय ती कडकी है ती.
हा हा अशी पातळशी आहे.
बर बर
पहिली मी मरून गेली, मग मागून जेवण बायको केली ना मी.
हो, पण तरी पण तुम्हाला मीच आवडले नाही का?
मला तू पहिल्यापासून पण तुला तर म्हणत होतं लग्न कर, पण तू काही नाही म्हणली.
माझं झालं होतं ना लग्न, मग कशी करणार मी तुमच्याशी सांगा बरं.
आणि तुला तुला तर बोललो होतो तुझा नवरा दे सोडून.
काय तुम्ही पण मला नवरा सोडायला लावता होय?
मग
असं चांगलं ना बाबा.
बरं मी काय आणतो, हे बघ आता आपण दोघंच येणार.
हा. हम्म.
माझी बायको खिडकीतून नाही पाहत पाय बरं का. ती मला येत्या वेळेस काय म्हणा, मी बघते ना तुम्ही काय करताय रानामध्ये, सारखे त्या बाया मागच राहते म्हणा, अशी बोलली मला ती.
दिसत तर नाही. हा. काय म्हणू लागले?
हा म्हणून म्हणलं पाहते काय पाहतो ना, नाही दिसत.
नाही दिसत नाही बघा.
हा
पण आज लय मी खुश आहे बघा, तुम्ही मला भेटायला आलं ना, मला लय बरं वाटलं बघा.
हा ना? हा का?
हो.
बरं मी काय एक पप्पी दे ना मग मला.
काय तुमचं बाबा, कुठं पण काय पण कधी पण मागता होय?
मग आता इकडे कोणी आपण दोघंच आहे ना.
तुम्हाला तर जरा पण बाबा लाजबीज काहीच वाटत नाही बघा.
नाही
मग काय?
बरं हे तुला मग मी रोजापेक्षा जास्त पैसे देतो की नाही तुला?
हा. हा हा हा.
हा
तेव्हा तर लय झाके बघा.
आणि मग मी पैशाचा नाही विचार करीत, तुला माहिती आहे ना.
आणि हो ना, मग माझं तर कमीच विचार करताय म्हणजे.
हो कसं काय?
मग काय, आता किती दिवस झालं तेवढंच पैसे मला देताय तुम्ही रोजाचं.
ए बरं आज आहे ना शंभर रुपये आणखीन वाढून देतो तुला.
खरं शंभर रुपये देणार?
हा हम्म.
मग आज रात्रीच्याला पुन्हा द्या मग.
हा चालेल, आज पेमेंट करू का?
हा, मला प्रेम करा आज.
चालेल, आज पेमेंट करून टाकेल तवाला.
हम्म. आणि काय हो, आपण कधी पिक्चरला पण गेलो नाही, किती दिवस झाले.
ए पिक्चरला ती माई बायको काय म्हणशी,
सारखी तुमची बायको तुमची बायको, मग मी कोणीच नाही भाई.
ती म्हण अगं ती मला म्हणशील कामावाल्या बायला पिक्चरला घेऊन गेला का?
हो पण मी प्रेमिका आहे की तुमची.
नाही नाही आज पिक्चर पिक्चरचं नाव नाही काढायचं, कारण भीतीला कान राहतं बरं का.
कुठं फिरायला तर जाऊया.
हा कायच तरी निमताने जाऊ, आज बा बाजारच्या निमताने येईल मी.
येणार का?
हा बाजाराला जायचं म्हणा, मग तेवढे दोन तीन तास लेट येईल मी.
ठीक. फरसाणवाल्याच्या इथं भेटा बघा मला.
फरसाणवाल्याच्या का?
हा तिथं जाऊया आपण, ठीक आहे.
बरं चालेल. हो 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 हो.
आणि मस्त आज मज्जा करूया, ठीक आहे.
अगं लगेच सकाळी ना गावात गेलो, लय बाया का गेलो, पण बायाच भेटला नाही का.
हा. हम्म, तुम्ही असंच म्हणता ना, इतके इतक्या दिवस झालं मीच काम करते एकटी इकडं.
हा ना, तुला एकटं जोडी पाहिजे ना कोणतरी.
मग काय, तुम्ही कसली जोडी ठेवत नाही, काय ठेवत नाही.
त्या गजरे काय गेलो, त्या सखी काय गेलो, माळशी काय गेलो, हा कोणी जे आहे ना.
हम्म. हम्म. त्या हम्म, त्या कसल्या येतात, त्यांच्याकडे मस्त आता सगळं भरलं डबुलं, त्यांना गरज नाही ना.
हा त्याला गरज नाही राहिली आता.
पण तुम्ही शोधा बाबा, दोन दोन तीन बाया तर पाहिजेतच बघा कामाला.
हो हो बरे बघ आज काय करतो, ही फुलावर आहे ना एवढी निंदून काढ.
हा हा.
हा हा मग
एवढी? हा पण एवढी कधी करणार होय मी?
अरे जेवढं दोन्ही हाताने होईल तेवढं कर.
पण तुम्ही बाया बघा बघा, मी आता ना लय मी आता कुठे आले बघ.
बरं बरं चालेल, काही नाही. मी आता बाय, मी माई बायको मा जेवणाची वाट पाहत असेल, तिला काही स्वयंपाक करता येत नाही, मला आता इकडून जाऊन स्वयंपाक करायचा आहे.
बर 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 बर. काय बोलताय?
हा नाही हो काहीच नाही करत, काय सांगायचं, नसते केली ती परवली असती बायको, काय सांगावं.
काहीच करत नाही माहिती. हा लय हाय. मी आणू का डबा उद्यापासून तुम्हाला?
कोणला मला नाही, तू आणशील मला, पण तिला आणि मग तिला तू आज करते का घरात राहते का तू स्वयंपाकाला?
हम्म, ते पण आहे बघा.
घरामध्ये तुमच्या वय?
हा हा.
अहो, पण आपल्याला मग असं गुलुगुलू करायला कधी जमणार?
येईल येईल ना बाय, ती काही नाही सारखी मोबाईलवर पाहत राहते.
पण तुम्ही कधी बघितलं तर?
बघू ना काय बघितलं तर पाहू काय व्हायचं ते होय.
तुमचं तर आपलं काहीतरीच बाबा.
मी बरोबर किचनमध्ये येत जाईल.
हो हो हो.
हा.
पण ऐका, तुम्ही आहे ना कसंही करून चार पाच बायका तरी कामाला लावा.
हा. बरं बघतो.
दोन तीन तरी लावा, चार पाच राहू दे. हा
उद्या उद्या त्याला आहे ना दोन बाया ही तिला म्हणल्या त्या, मग काय म्हणता काय माहिती येतं का नाही.
चालते चालते, मी आज एवढं सगळं करू, एवढं एवढं करून घेते मी आज.
एवढं करून घे. हा हा जाऊ का?
हा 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 या. जाऊ दे, मरू द्या, लय ऊन झालंय. मी पण घरीच जाऊन येते बघा, जेवून येते मी पण.
कर गे, पटापटा कर काम.
चल, साड्या बदलून आले काही येणे का हिची मैत्रिणी आणली काय?
हा.
काय साडे बदलून आले काय? हा?
हा.
अरे वा. जेवण केलं ना? पण हिला आणलं काय?
हा. हा, आणलंय ना बहिणीला.
बहिणीला आणलं काय? मी काय मला काय झालं माहिती आहे का, मी आता जेवण बाग केली ना तर तुला सांगत तिला स्वयंपाक सुद्धा येत नाही का.
हम्म. हो का?
हा तर मी काय म्हणतो ऐका ना, जर तुम्हाला स्वयंपाक पाणी येतोय ना मग मी तुमच्याशीच लग्न करतो ना.
हम्म. हम्म. <laughs> चावटच आहे बाई.
काय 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 हा जमायला
आहे आहे हात लावीत.
काय होतं
माझं झालेलं आहे ना लग्न.
झालं?
हा.
आणि इथं
ती राहिली तशीच आहे.
म्हणजे
तिला नाही ना कोणी भेटलं.
नाही?
हम्म.
हां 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 बरं मी काय आता चेहरा दाखव ना मला तवाला, मला पाहू दे ना गं.
नाही नाही, नको, मला लाज वाटते.
हा का? अगं एक पप्पी दे ना.
अ, नको, ऐकलं चावटे बाई.
तू दे ग, तू दे.
नाही,
हा
लग्न झाल्यावरच देत असते मी.
याला का शरीर तोलत नाही काय ना?
हा, जरा जास्तच खाते ती, मसाड झाली खाऊ खाऊ.
हा का?
हम्म. मी काय म्हणते, मला जरा पैशाची गरज होती, दहा एक हजार रुपये देता का?
हा दहा आणि हिला
हा. तिला बी द्या.
दहा दहा ए दहा दहा रे पंधरा पंधरा घेतो तुझीला.
हा. हा हा, चालेल ना.
हा पण घरी येशाल ना मामाल्या?
हा, ती येईन ना, ती येईन ना.
हा स्वयंपाक पाणी करशाल ना?
हा, ती तिला लय भारी जमतं स्वयंपाक, मला खायला जमतं फक्त.
आणि तुला फक्त तू येशील ना?
हा.
पप्पी दे ना एक.
अयो,
हा, तुम्ही लयच गुदगुद्या करता बाबा, लय कसं तरीच होतंय मला.
हा ना? हा हा
अ, मी काय म्हणते, हे, अ, सगळं काम आम्ही करून घेतो, अ, तुम्ही कशाला थांबले?
अरे बघा मी काय ते ऐका ना, इकडून आता कामावरून निघायचं नाही.
हा.
हा कायमस्वरूपी काम आहे आपल्याकडे.
हा हा.
हा आणि दुसऱ्या कोणाकडे जायचं नाही.
अ, चालतंय ना. नाही, तुमच्याकडेच राहतो.
हा बरं का?
हि हिला आता कायमचं ठेवून घ्या.
हं. कोणाला नाही, तू ये जाय.
ति तिला. हा, म- मी येत जाईन ना.
हा काय टेन्शन नाही, तुम्हाला जावं लागले तेव्हा पैसे घेऊन जा जा.
हा हा, चालते चालते.
काय बरं का काय लय असं तिथं.
हम्म.
या ना जवळ या ना असं. काय काय
काय चालू आहे? हा या असं एवढं भारी निंदित राहते का
निंदाय निंदायचं काम चालू आहे. त्याला सांगत होतं ये गबाळ काढा.
कवळ्यामध्ये घेऊन?
नाही त्याला ऐकायला येत, हिला हिला ऐकायला येत नाही.
हा का? म्हणून दोघीच्या गळ्यात हात टाकले होते.
हा ए आवर येत ना मस्त तोंडाची.
हा का? पप्पेच घ्यायचे राहिले होते ना पार.
नाही नाही, ते ते म्हणत होते लग्न करायचंय तिच्या संग, तिच्या संग.
कोणा संग? हिच्या संग का?
हा, माझ्या संग बी करायचंय म्हणे की पै दुसरी बायको जीवच लावित नाही मला, तिसरं चौथं लग्न करायचंय म्हणते.
काय वा लग्न करायचं म्हण तुम्हाला?
काय अगं आता तुला स्वयंपाक पाणी येत नाही आणि तुला शेतीतलं काही येत नाही करता.
हा तुम्हाला जर या असे दुसरे लग्न करायचे होते मला कशाला करून आणलं मग?
ए हे बघ तू असे ना काय तुला तू सांगत
काय
उठ ग उठ ना. लय बॉज लय बॉज हिचा.
घ्या बाकांना, घ्या तिला आता, घ्या तिच्या गळ्यात पडून घ्या.
ए तुटक उभी राह.
हेच लागत तुम्हाला बायाला चिटकायचं. हा मला वाटलंच होतं तरी, मी म्हणलं हे का म्हणून एवढे बाहेर बाहेर पळत या, काहीतरी असेल म्हणलं याच्या डोक्यात आग लागेल.
अगं मा काय नाही डोक्यात ऐकायचं जशी काय झालं या बायाला कामाला लावलंय, या बसून राहत्या.
हा हा
मग याच्या माग माणूस जर नसेल पाहायला या दिवसभर अशा बसून राहते.
नाही आता काही येडी झाली का? मागाशी मला सांगत होती तुम्हाला लग्न कर.
बसून नाही, माझी पप्पी घेतली दोनदा.
कधी खरं बोल ना.
हम्म.
खरंच का?
हा मग
का पप्पी घेतली?
काय नाही काय खोटं बोलायचं त्या.
अहो मला पहिल्यापासून माहिती होतं तुमच्या खोडी काय आहेत म्हणून. चार बया काय तुम्ही पप्प्या घेत्या, तुम्हाला लाज वाटते का?
चार वेळेस घेतली.
आणि तुम्ही असे आहेत ना, मला माहिती होतं तुम्हाला लयच पप्पे घ्यायचे होते ना. घ्या अजून, घ्या मा घ्या, हा घ्या पप्प्या. किती घ्यायच्या? सोड रे ती साडी सोड. हा हा घ्या, किती किती घ्यायच्या पप्प्या? घ्या. हा घ्या बाय. हा अजून काय पाहिजे? साड्या सोडून दिल्या, अजून काय पाहिजे?
घे पप्पी, देऊ काय
तुम्ही हे नाटके केलते का?
या नाटकं केले होते नाही आपल्या नाजच होता.
मग?
मला माहित होतं तुम्ही वावरात काय साडी जाते आणि एवढं गावभर काय हिंडत त्यात.
चूक झाली मावी.
काय चूक झाली तुमची वाली? मला आहे ना असं बी तुमच्या संग राहायचं नव्हतं, मी पाहत होते, मी वाटलं जर चांगलं असेल तर ठीक आहे, असं तसं केलं लग्न आणि मला पस्तावा आला तुमच्या संग लग्न करून. आता मला नाही राहायचं तुमच्या संग, मी याच्या संग लग्न करणार आहे.
हा हा
असं नको करू नका.
हा
नाही नाही चल चालतंय, मी आहे ना तयार. अजिबात नाही, मी बी नाही, मी नाही असं वागणार सारखं कधीच नाही.
हा
हा
ऐ,
हा ना
हा
मी बँड वाजवायला आहे त्याच्या लग्नात आता.
हा
आता काय हाताने करून.
आता तुम्ही वाजवा स्वतःच तोंड.
हा.
हा
बरं लगेच करायचं का आज?
मी काय राहूया बाबा संग, आजच जाणार आहे आपण.
नाही आजच उरकून घेऊ.
ऐ ऐक ना ऐक ना,
काय गरज नाही मला तुमचं ऐकून घ्यायची ना, परिस्थितीच नाही, मनस्थिती नाही माझी तुमचं ऐकायला.
आता नाही असं वागणार मी.
आता तुम्ही कसे वागू शकता आणि कसे नाही ते पहिलीला ना फार अटॅक आला तुमच्यामुळं.
मी सगळं करून गेल आता.
तुम्ही काही करा तिकडं, करा नाही ते करू नका, मला काही घेणं नाही त्या संग.
मी आता बाहेर लावणार नाही वावरात.
मला राहायचंच नाही तुमच्या संग. तिकडेच उलटा तुमच्या वावराला काडी लावा, तुमच्या पैशाला काडी लावा आणि तुम्हाला लावा, मला काही घेणं नाही.
नाही ना आता आमचं ठरलंय, आता आता ठरलंय ना.
हा, तुम्ही एक जाऊ राहायच्या लायकीचे नाहीत. हा
बरं निघायचं का?
हा, चल चल.
उशीर होईल आम्हाला, येतो आम्ही. हा
बसा आता, गवत खात बसा.
हा आई चल तू वाजवायला.
हा,
ऐ
तिकडेच उलटा.
काय काय पस्तावा झाला बा आता. काय त्यावेळी गेम केला महाभोवती, आणि ती म्हणते मी साड्या नेसून दिल्या आहे, नवरा कसा वागत होते पाहायला. खायला बाब्या तो आपणच काहीतरी चुकावा ते आहे. हे मोक चांगला नाही राहत बायाचा, गळ्यात यावर येतो. आपलं आपलं काम केलं असतं आणि बायकोला स्वयंपाक करून घातला असतं ना, ते परवडलं असतं.
बघ बरं मागे मागे बघ ना, झालं की नाही काही?
या बाहेरच्या बायाचं काही खरं नाही. साड्या नेसून आल्या आणि मला फसवलं, गेली आणि मावली दुसरी बायको निघून. तर बस बाबा येडं जाता हातानं करीत, काय करणार.
कुठे गेला बाबा?
अच्छा.